हो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बंधूचं स्वागत करतो. मित्र हो, काल सुट्टी असल्यामुळे आज शनिवारी मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी दिसत असून सर्वसाधारणपणे 600 गाड्याची आवक या ठिकाणी दिसत असून आज बाजार कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण जवळजवळ <clears throat> आज शुक्रवारच्या दुप्पटच माल या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळं भाव कमी होईल. मागणी पुरवठ्याचा जर विचार केला तर या ठिकाणी प्रचंड माल दिसत आहे. मात्र नेमकं मार्केट आज काय होतं आहे ते आपण थोड्या वेळात पाहणारच आहोत. तोपर्यंत आवक किती आहे हे मी दाखवण्याचा प्रयत्न आजच्या या छोट्याशा व्हिडिओमधून करत असून आज आपण धान्य बाजाराच्या बाजूला या ठिकाणी जो कांदा आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मार्केट यार्ड तर पूर्ण भरलेलंच आहे, मात्र धान्य बाजाराच्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात कांदा या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं पाहूया थोड्याच वेळात कांद्याचे लिलाव. तोपर्यंत नमस्कार.